Audio Jungle.
India TV9 News Maharashtra.
Hello.
Boramani बोलताय ना, बोरामणी?
हा, बोरामणीवर बोलतो.
तर तुमच्या गावात ऍक्सिडेंट झाला म्हणून ऐकण्यात आलंय.
हा हा हा.
एसटी आणि बस कंटेनर म्हणून. तर कुठल्या ठिकाणी झालं सर?
हे बोरामणीवरून 2 किलोमीटर झालंय.
हा.
हा.
कशा कसे झाले?
कंटेनर उभारलेला होता.
हो.
मग मागटनं येऊन एसटीवाला झोपून कंटेनर दिला.
म्हणजे एसटी कंटेनर थांबले होते ना, थांबलेल्या कंटेनरला एसटी बसनं मागून धडक दिली असं आहे का?
हा हा हा.
मग त्या एसटी मध्ये किती प्रवासी होते का सांगण्यात येईल का तुम्हाला?
एसटी मध्ये एक नाही नाही म्हणलं तर एक 40 प्रवासी होते.
हा.
एसटी मध्ये 40 प्रवासी होते.
हा, मग ते एसटी मध्ये प्रवासी 30 ते 40 होते म्हणता, मग त्यात काही कोणाला काही दुखापत किंवा काही जखमी काय?
का चौघा पाच जणचे पाय तुटले, एक चार पाच जणांचे हात तुटले.
हो.
आणि चार पाच जणांना मुक्का मार लागलाय.
हा.
हा.
मग त्यांना जखमींना काही मदत कार्य काय मिळाली का?
हा, मी आणि एक अर्धा किलोमीटर होतो तरी तेव्हा ऍक्सिडेंट झाला.
हो.
मग बघून मी आलो, दुसऱ्या गाड्यामध्ये पाठवून दिलो.
म्हणजे अपघातावेळी तुम्ही तिथं आसपासच होतो म्हणा की?
हा, आसपासच होतो मी.
हो, मग जखमींना मदत कार्य कशा प्रकारे तुम्ही हे केलं सर?
मग मदत म्हणजे मी गाड्या उभा करून उभा करून त्या गाड्यामध्ये पाठवून दिलो आकाश हॉस्पिटलला किंवा सिव्हिलला.
म्हणजे जो की म्हणजे त्या रोडला जवळील असणाऱ्या हॉस्पिटलमध्ये?
हा हा हा, जे जे हॉस्पिटल जवळ आहे ते मुक्का मार लागला त्या जखमीला आकाश हॉस्पिटलमध्ये पाठवून दिलो.
हो.
आणि जास्त मार लागल्याला सिव्हिलला पाठवून दिलं.
हो.
हा.
मग सर, काही घटनास्थळी तिथले संबंधित पोलीस अधिकारी किंवा पोलीस काही दाखल झाले होते का?
हे पोलीस पाटील जमा होते.
हो, म्हणजे बोरामणी गावचे पोलीस पाटील?
हा, बोरामणीचे पोलीस पाटील.
आणि नंतर पोलीस प्रशासन ते काय पोलीस काही घटनास्थळी दाखल झाले होते का?
नाही नाही नाही.
ठीक आहे सर, म्हणजे अपघात हा तुमच्या डोळ्यासमोर झाले समजा की.
हा, माझ्या डोळ्यासमोर झाला.
सर, आपलं नाव काय?
शौकत चांद मुजावर.
ठीक आहे, thank you sir.
Okay.